गुरु गोविंदसिंह (शिखांचे दहावे गुरु गोविंदसिंह लहानपणापासूनच वैराग्याचा भाव बाळगून होते. सर्वसामान्य मुलासारखे ते कोणत्याही वस्तूची मागणी करत नसत. अध्ययन आणि ईश्वराच्या स्मरणातच त्यांचा संपूर्ण दिवस जात होता. बालकांचा खोडकरपणाही त्यांच्या स्वभावात नव्हता. त्यांची आई त्यांचे हे आचरण पाहून हैराण होत असे. परंतु त्यांच्यावर ती प्रेमही फार करत असे. एके दिवशी त्यांच्याच आईच्या मनात त्यांना सोन्याचे कडे घालण्याचा विचार आला. त्यांनी एक सोन्याचे कडे बनविले आणि गोविंदसिंह यांना मोठ्या प्रेमाने घातले. मात्र काही वेळातच बालक गोविंदाच्या हातातले कडे गायब झालेले आईला दिसले. आई त्रस्त झाली. बालक गोविंदला विचारले तर त्याने नदीकाठी नेले व कडे नदीत टाकून दिल्याचे सांगितले. आईने असे करण्याचे कारण विचारले असता गुरु गोविंदसिंह म्हणाले, मला गुरु नानकांनी चालविलेल्या मार्गाने चालायचे असताना तू मला संसाराच्या मोहमायेत अडकवू नये. या बेडीत जर मी बांधलो गेलो तर मला गुरु नानकांच्या मार्गावर चालता येणार नाही. बालक गोविंदसिंह यांचे विचार विरक्त जीवनाचे संकेत देत होते. तात्पर्य, थोरांचे जीवन हे प्रेरणादायी असते. महान लोक हे मोहमायेपासून दूर राहण्याचा प्रयत्न करतात.